काय म्हणते बाई मग तुझ्या वावर गिवर? वावरात की पीक पाणी कसं आहे? आ? बरं गिरं आहे, काय लावलं? ह्या वर्षी काय लावलं तू? हो निर्मला बाई, ए निर्मला, काय लावलं बा? पयाटी लावली जी, पयाटी, पयाटी लावली आणि सोयाबीन लावली वावरात. अजून पयाटी, सोयाबीन असं झालं बा, लावलं बा. आता थोडं थोडं निघूनही राहिलं म्हणा, निघून राहिलं. पाणी झालं ना आता. बरं मग माय डोबलं न त्याच्या दुसऱ्या दिवशी पाणी झालं चांगला. आणि म्हणून मग आता निघालं, निघालं आता दिसते दोन दोन पानं, दोन दोन पानं. डोबडाब डोबडाब ये ना, आता थोडीशी तर न्या लागन दोन तीन बाया. थोडंसं मंदा मंदा तर निघत नाही का नाही बी, तर न्या लागन दोन तीन बाया सोबत सोबत. हो, डोबी डाबीले न्या लागन, न्या लागन बाई डोबी डाबीले. डोबी डाबीले न्याच लागते, प्रत्येकाचीच निघते बाई डोबडाब. हा, एकदम सरळ सरळ निघत नाही बी. अंडा मंडातलं पाखरं खाते, कोणतं काही खाते, तर मग डोबडाब करावंच लागते. आणि मग माय वावर तिकडलं माहित नाही. आता मायवाले मोठ्या पोरानं केलं ते वावर. आता ह्या वर्षी तो करन मोठा, आणि पुढल्या वर्षी याले करायला लावतो मी लाईन आले, आपल्या बबिताले, बबिताले करायला लावतो पुढल्या वर्षी. एक एक वर्ष दोघाले द्यावं लागन. नुसतं मोठ्याचं मोठ्याचं हा राहते इकडं. आणि पुढल्या वर्षी मी बबिताले करायला लावतो वावर, हा, तिकडून. हो, आता तुम्हाला माहित आहे सर्व काही, तुम्ही वयस्कर आहे, मोठे माणसं, हां, तर तुम्हाला समजते म्हणा. आता बबिता आता त्याचं हातावर अन्न पानावर खाणंच होतं. ते बबन जवाई काय आपलं कधी भाजीपाल्याचं, तर कधी फ्रूटचं, तर कधी शेपचं, कधी काही चालू राहते त्याचं वालं. आतापर्यंत ते नाही म्हणलं नाही बबन जवाईनं, गरीब आहे म्हणून बरं आहे ते. माई बहीण तर बोलतच नाही काही जास्त, तिचं वालं एवढं हेच नाही आहे. आता तुम्ही पहा बा काय करायचं, तर दोघाही भावाले सारखंच भेटलं पाहिजे नाही का? आता थोय मोठा पोरगाही बी तुमचाच पोरगा आणि लहान पोरगाही बी तुमचाच. आतापर्यंत तुमचं मोठं पोरगं वाय. आता बबिता इकडं आली रागा रागात, तर रागा रागानं आली, ते स्वतःहून आली, तर तुम्हाला म्हणलं नाही आतापर्यंत. ते तर आताही म्हणत नाही म्हणा, पण आता तुम्ही आल्या तर आता पहा बा तुम्हाला काय पटते. तर आपण नाही बोलत बा त्याच्या मधात, नाही तर तुम्ही म्हणाल उद्या हिची बहीण अशीच म्हणते नाही. <laughs> नाही हो, तसं कुठं नाही, मला समजते ना बिचारे, समजते मला. हा निर्मलाबाई, समजते, पण कसं आहे ना, कधी कधी माणसाला चुपचाप राहावं लागते, झगडे नाही झाले पाहिजे बा म्हणून. आता मीच म्हणतो ना आता स्वतः, हा, त्यानं जर मोठ्यानं करू नाही दिलं पुढल्या वर्षी बबिताले, तर मी आहो ना, असं कसं नाही करू देत? हा, नाही तर मग त्याले मी म्हणतो दोन हिस्से करायचे, दोन हिस्से करायचे आणि माझा तिसरा हिस्सा पार, मी मायावाला हिस्सा माझ्या पोराला देऊन देईन लहानवाल्या. असं जर करण थोतं, एक वर्ष थो, एक वर्ष बबिता, मग बबन, बरोबर नाही का? आता तसंच या वर्षी थो करण, पुढल्या वर्षी बबनले देतो मी. काऊन नाही देन? माय मतात ना ऐकन नाही का तो? मग मला बी करता येते बरोबर.
हो ना, बरोबर आहे. देन नाही तर सांगून कराले देन घेन म्हणा, then then. चाय घेतला तुम्ही आता अन काय जेवण खाऊन करून जा जा तुम्ही. हा आई, आता संध्याकाळची वेळ होय, जेवण खाऊन इथंच कर जा आजच्या दिवस. हा, करा इथं. मी रोशनीसले सांगतो स्वयंपाक कराले आणि मी बी करू लागतो म्हणा तिला. आता करू लागा लागते, तिचे दिवस थोडे हे आहे ना, तर आता मला बी थोडं करू लागा लागते मग. नाही नाही, करू लागत जा, करू लागत जा बाई, करू लागत जा. मोठे भारी जाते मा हे दिवस, करू लागत जा. हो जी, समजते ना मले. येत जा कधी कधी. रोशनी, आता आम्ही तर कामाला जातो म्हणा, रोशनी राहते घरी, तर येत जा तुम्ही. पिंकीची शाळा सुटली का इकडं बसाले नसन गमत तर आता बबिता तर येते आमच्यासोबत कामाले. आणि तुम्हाला गमत गिमत नसन ना, तर नाही गमलं का यायचं आपलं इकडं बसायचं रोशनीसोबत. आणि तिलाही थोडंसं गमते, तुम्हालाही गमते. हा, पा हे पोरगी, हे पोरगी पा किती बदमाश आहे. हा पिंकी तुमची नात आता पा कशी आजीसोबत चुपचाप बसली. हा हो वा, पिंकी. <laughs> नाही तर मी आणलं, माझ्यासोबत आली का तिला यायची घाईन जायची घाई, पाय नाही टिकत तिच्या घरात. हा, मला नेऊन दे ना मोठी आई, मला नेऊन दे ना मोठी आईच करते निसती. माई आजी मला गोष्टी सांगते मोठी आई, मग मस्त गोष्टी सांगते, म्हणून आजी जेवढं गमते मला. आता मी त्या घरी आली आजी सोबत, आता आजी मग मला घरी गेल्यावर गोष्टी सांगन मस्त. मग ते बुढीबाईची गोष्ट सांगते, मग ते नागिनची गोष्ट सांगते, बुढीबाईची गोष्ट सांगते, कारलीची गोष्ट सांगते. हो का हो? ती आजी गोष्टी सांगते आहे ना, तुला गमते आहे ना ती आजी आल्यावर? माय बाई, आ निर्मला दप्तर फेकून देते घरात, बाहेरून घरात अंगणातूनच फेकून देते वा दप्तर पोरगी. आणि बसते माझ्याजवळ, खेळायला नाही जात. आणि म्हणते आजी आजी गोष्ट सांग वा, आजी आजी गोष्ट सांग वा. आणि बाकीच्या लेकराला घेऊन येते बिचारी. हा माझ्याजवळ ते कोणतं होय तर पिंट्यान ते कोण कोण नाव येत नाही बाई मला, दोन तीन पोरं लेकरं घेऊन येते इकडं आणि बसते बिचारे हा झाडाखाली, हा अंगणात. आणि मला म्हणते गोष्टीच सांग. सांगतो बाई आता मला जशा येते तशा गोष्टी. लहानपणी मला मायावाल्या आजीनं शिकवल्या त्याच गोष्टी सांगतो बाप्पा मी. हा याय रे मोठी मजा हो, एकमेकीला मारते काय, लिचून दे काय घेते गोष्टी सांगायच्या वेळेस. सळका बसणार रे, सळका बसणार रे. अहो काय काय बोलते बिचारे. हा धड गोष्टी बी ऐकत नाही, हा आणि धड खेळत बी नाही, बसून राहते. आजी असं, आजी तसं, आजी तसं असेच करते. आणि गोष्टी सांगायला बसली का मग बसते चुपचाप. मोठे कान देऊन ऐकते बाई सगळेच पोरं, सगळे पोरं लेकरं मोठे कान देऊन ऐकते गोष्टी. मग मला येते बाई मजा यायला गोष्टी सांगायला, माये मन गमते बिचारे मग. <laughs> हो का जी?
बरं आहे मग, बरं आहे. तुम्हाला गोष्ट भेटले लेकरं, बरं आहे. तुमचं दिवसभर मन लागते मग, बरं आहे, बरं आहे. गमते गिमते का इकडं? तिकडं तू राहून आहे तुमच्या गावात, इकडं गमते गिमते का? हा हो जी आई, गमते बाई. आता ही इकडं माई नात आहे, हे बबिताई चांगली आहे. बबिताई मला काही डसवट डसवट करत नाही हो, बिचारी लय चांगली आहे हो. आता गमते. हा मस्त खुलं वातावरण आहे. ते बी माझ्या गावात खेड, हे बी माझ्या गाव खेड. खेडातलं वातावरण वेगळंच राहते, कुठेही फिरा, कुठेही बसा, काही नाही. गमते बिचारी, गमते. काऊन नाही गमन हो? गमते गमते. अमाय अंता, तू कशी काय आली व? यो यो, बस बस. बस काय बस, चाल ना तिकडं शकुनीबाईच्या घरी. तिची पुतणी पाय कशी भांडून राहिली तिच्यासोबत. चाल, कशी भांडून राहिली पाय. म्हणते पटवाऱ्याजवळ काय गेलती म्हणते तू. चाल पाहिले, चाल बरं. अमाय हो का हो? हा मला आवाज येऊन राहिला हो, लय वेळचा, लय वेळचा येऊन राहिला, पण मी म्हटलं पोट्टे गिट्टे खेळत असन म्हणून आवाज येत असन म्हणलं. हो नाही, लय भांडून राहिली ते. चालतंच आहे तू. चाल बरं, चाल बरं. बसा आई तुम्ही, मी येतो पटकन. हा बसा, नाही चला तुम्ही. नाही बाई, मी जातो घरी बा, लय वेळ झाला हो, लय वेळ झाला. बबन बी आहे ना आता. मी जातो बाई घरी, जातो मी घरी पिंकीला घेऊन. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. का मोठी आई, पटवाऱ्याजवळ काय गेली होती तू? हा आणि दिसती पटवाऱ्याजवळ 10 वेळा 10 वेळा जातं. तुला सांगितलं ना माईचा नवरा पहिले मेला म्हणून, मग माईचं नाव पहिले आलं. हा तिथं सा आणि तुझं नाव नाही आलं. आणि मोठे बाबा आता मरण पावले, माय बाबा किती दिवसाच्या पहिले मरण पावले, म्हणून मग माय बाबाचं पहिले, मायचं पहिले नाव आलं. हा तुला समजत नाही का 10 वेळा त्या पटवाऱ्याला परेशान करतो तू? तर पटवारीनं मला सांगितलं.
तो पटवारी कोण होय ते आला? आ त्या काय कोण होय ते आला पटवारी? बाई लगेचच तुले फोन येते त्याचेवाले. आ त्या मायले फोन येते, तुले फोन येते. आ लगेच मी गेली का माई मर्जी, मी जाईन नाही तर नाही जाईन. आ त्या मायच्या खात्यात पैसे आले, दिले का तू ना? हा दिले का पैसे? दोन वेळा उचलले तुम्ही लोकांना, पैसे दिले का? हा इथं येऊन राहिली शायन्या वानाची अजून झिपऱ्या ना तोंडाची त्याच्या धोक्या आल्या माझ्या घरी. हा काय करता हो तुम्ही? हा मारता काय मला? मारता काय? हा काय करता तुम्ही? हा माय मर्जी, मी माय नाव हाय नाही ना त्याच्यात माया नवऱ्याचं नाव तुम्ही सगळ्यात खाली आणलं. हा तर मी विचारायला जाणारच आहे. हा काहून आलं न काय, कसं आलं न कसं नाही आलं तर? हा त्याने काय केलं त्यानं काय नाही, तुम्ही तिथं जाऊन काय घोड केला आणि काय नाही मले सांगून राहिली इथं. हा कायले गेली, कायले गेली, मोठी आई, मोठी आई आजपासून म्हणलं ना तू ना. हा लक्षात ठेव बाई तू.
तर ते आपापच आलं ना, आपापच आलं सातबाऱ्यात नाव, पेरीपत्रामध्ये आपापच मायचं नाव आलं.
कसं आलो तुझ्या मायचं नाव? तूही माय मायापेक्षा लहान आहे ना, मी मोठी जाऊ आहे ना, मग कसं आलो तुझ्या मायचं नाव? आ आणि 10 वेळा तिथं कागदपत्र करतो मी, कागदपत्र करतो करून 10 वेळा चकरा मारे ठेवायला याच्यात. हा तहसीलमध्ये तू. हा आणि हे करायसाठी केलं का तू ना? हा बरोबर त्या पटवाऱ्याला पैसे दिले, पैसे चारले आणि तुलेच फोन येते त्याचेवाले. हा लगेच मी गेल्याबरोबर लगेच तुले फोन येते. हा माझ्या पोरगानं मी गेलो तर लगेच तुले कसं काय माहीत पडलं? तू तर गेली नाही त्याच्याजवळ.
थांब, थांब तू. त्या कोतवालींचं आणि त्या पटवाऱ्याचं काय आहे आणि तुमचं काय गूढ आहे, मला माहीतच पडू दे फक्त. आ? आणि माया नवऱ्याचं नाव कसं काय खाली आलं आणि तुझ्या मायचं नाव कसं काय वरत आलं, मला पाहायचंच आहे. आ? आणि का व, तुले पैसे भेटले ना दोन वेळा, तुझ्या मायच्या अकाउंटमध्ये पैसे आले ना, आले ना खात्यात? तुम्ही माय खात्याधारक आहे, तर मग काय बंदच्या बंद तुझ्या आल्या मायचंच होय का? माया नवऱ्याचं काहीच नाही हो का? माया काहीच नाही होय का? माया नवरा काय आबायातून पडला? आबायातून पडला का? त्या बापच, फक्त बापानं जन्म घेतला आहे ना त्या आजीच्या पोटी आणि माया नवऱ्यानं.
तर मग देतो म्हणलं होतं ना तुले पैसे, हा? तुले देतो म्हणलं होतं ना, मग पटवाऱ्याजवळ नाव सांगायला काही गरज होती का? हा? तिथं जातं तू, 10 वेळा जातं आणि म्हणतं माया नवऱ्याचं नाव, माया नवऱ्याचं नाव करतं. हा? आता काय करतं मग? आलं तर माया मायचं नाव. राहू दे ना आता, जसं आहे तसं माय नाव. हा? त्याच्यात काय लई 10 वेळा ते हे ना ते ना ते न ते करतं. अर्धे पैसे पाहिजे. हा? तर मग मी दोन वेळा उचलले, हो बरोबर आहे, दोन वेळा उचलले, पण मग मला विहिरीला पैसे लावले नाही का मी ना?
आ? तू ना विहिरीले पैसे लावले? विहिरीची स्कीम केली माया नवऱ्यानं. आ? आणि जेव्हा विहीर येऊन राहिली तेव्हा म्हणे मग कायले पाहिजे विहीर, कायले पाहिजे विहीर, कायले पाहिजे विहीर? मला तीनच पोरी आहे, मला काही गरज नाही विहिरीची करत होती. तू विहिरीले पैसे लावणारी आहे, शिकून राहिली का वा? आ? मला पैसे तुले द्यायचेच नाही आहे, तू देणारच नाही, मला माहित आहे ना चांगल्या तऱ्हेनं. आणि मला म्हणतं 10 वेळा मी गेली ती तसं, मी तर करीन पाहिजे करायचं ते. आ? आणि पाय, आणि तू ना तू घर बी माया नवऱ्यानं लिहून दिलं ना, आ? त्या नवऱ्याले, आ? बरोबर लाडाई घोडाई लावून माया नवऱ्याले नवऱ्याकडून घर नावी करून घेतलं. आ? आमचा हिस्सा काहीच नाही आहे का? आ? मोठ्या मोठ्या पोराचा काहीच नाही का? घर आहे तुमच्याच नावी, वावराचं तुझ्या मायचं नाव पहिले. आ? थांब आता, मला फक्त माय मी करणारच आहे.
मोठे बाबाने दिलं ना घर नावी करून माझ्या बाबाच्या? आ? मग आम्ही म्हणलं होतं का?
काय म्हणलं होतं का, म्हणलं होतं का? हा, ते घराचं जाऊ दे. आता सांग, तुझ्या मायच्या खात्यात पैसे झाले ना जमा, दिला का तू नाही एकही रुपया? हा, मला सांग, दिला का? अजून म्हणून राहिली विहिरीले लागले, विहिरीला लावले त्या माय, तुझे माय तर विहीर पाहिजेच नाही म्हणे. हा, शिकून राहिली का हो म्हणे? 1 रुपया विहिरीला नाही लागला, द्यायची नियत नाही आहे तुमचीवाली. हा, मी तर जाणारच बाई 10 वेळा तहसीलमध्ये. माय नाव कसं काय मायवालं नाव नाही चढलं? हा, या तर म्हणा त्याले म्हणा दोघीच्या नावावर दोघी जाव आहे ना, तर दोघीच्या नावावर अर्धे अर्धे पैसे टाकत जा म्हणा. हा, त्या याच्या खात्यामध्ये, नाही तर मग तुझ्या मायच्या शेपट्यान मी काय 10 वेळा त्यासोबत झगडेच करू का? त्या मायसोबत ना तुझ्यासोबत. हा, आले पाहिजे तुम्ही दोघी जणी माझ्या अंगावर येऊन राहिल्या. हा, इथं सा, हा, भांडाले आली तिथून. हा, कायले गेली ती, कायले गेली पटवाऱ्याजवळ.
आपण पटवाऱ्याजवळ जायची काही गरजच नाही ना मोठी आई. हा, काही गरज आहे का?
मग तू पैसे दिले का बाई मले? दिले का?
कायचे देऊ तुले पैसे? हा? कायचे देऊ? मायावाल्या खात्यात आले पैसे सारेचे सारे. हा? तुला माहित आहे का ते वावराचे होय का नाही होय तर? ते दुसरेच आहे मायावाले पैसे.
दुसरेच आले मायावाल्या खात्यात.
हो का, दुसरेच आले त्या खात्यात आहे ना? हा, शिकून राहिली आम्हाले. हा, तेव्हा पोरी तशाच शिकवते आणि तू शिकवते, अहो नियत नाही आहे तुला द्यायची.
जाय, जे करून घ्यायचं आहे कर. हायवाला मायवाला नाव पेरी पत्रामध्ये हाय माय नाव. नाही देत तुले पैसे आताच, काय तुले कधीच देणार नाही. आता पैसेच देत नाही तुले. माझ्याच खात्यात येते ना, मग कर कुठं जायचं जा, फिर मार हिंट इकडं तिकडं. कागदपत्र घेत जातं दोघंही मायले का चालले जाता, कागदपत्र घेत जातं दोघंही मारे का ते याच्या जवळ जात जातं पटवाऱ्याजवळ. किती काय फिरशील ना बाई तू, काही नाही होत आणि देतही नाही तुला एकही रुपया. हो नाही तर काय, बरोबर आहे बा. हा, आणि तुला काय वाटते, तू काय करशील? कोणाजवळ जाशील ना मोठी तरी नाही होणार आता. हा, तरी नाही होत. तिकडूनच आलं मामायचं ना, तिकडूनच आलं.
तिकडून आलं का तुम्ही करून घेतलं बा? हा, तू करून घेतलं झिपरे, शिकून राहिली. हा, म्हणून तर मोठे बाबाला एवढ्या शिवा दिले आणि मोठे बाबा तुले बोलला. हा, आणि ते मोठे बाबाचं बरोबर होतं, तो माणूस म्हणे तर बरोबर फायदा उचलून घेतला तुम्ही लोकांना त्याचावाला.
मोठे बाबाने पटवाऱ्याला शिवा दिल्या होत्या, काय फायदा उचलून घेतला?
शिवा नाही द्यान तर काय करत? हा, त्याचं नावच नाही, त्याचं नाव सगळ्यात खाली आतापर्यंत त्याचं नाव होतं. हा, तो नाही दे का तुम्हाला अर्धे पैसे? हा, भांडाले नाही दोघे मायले की. हा, लगेच आले खात्यात त्याच्यावाल्या पैसे, तर दुसऱ्या दिवशी भांडाले ये नाही तिथं, एवढेच काय, तेवढेच काय, एवढेच काय, तेवढेच काय करू करू. हा, आणि आता काय मला पैसे नाही भेटू राहिले तर मी तर जाणारच आहे ना, काऊन नाही जाईन मी? आणि तुला असं वाटते का मी गेली नाही पाहिजे आहे ना त्याच्याजवळ? हा, आणि इकडं तुम्ही चांगले पैसे मस्त उडवले पाहिजेत, मस्त उचला तुम्ही पैसे आणि आम्हाला काही हे नको. म्हणजे त्या नवऱ्याचंच वावर होय ते, माया नवऱ्याचं काही होयच नाही.
चाल वा, हा चल शीतले, शीतले चल. हिच्या मागं लागायला काही परवडत नाही. इथे फिरू दे, मार रानगायवानी इकडे तिकडे फिरू दे. हा, फिरन फिरन बसन जागेवर. आता काय होते होते, <laughs> आता किती काय फडफड करशील ना बाई तू. हा, आता काही नाही होत. झालं, केलं आम्ही. हो जाय, केलं. पैसे देऊन करो, काही करो, केलं आम्ही. जा, होते त्याकडून कर. हा, कुठेही जाशील तरी काही नाही होत बाई आता त्याकडून. चाल वा, चाल वा शीतले, चाल घरी. हो चाल, चाल घरी चाल. नाही देत मोठे तुला पैसे, जा काय करतो कर.
पाय ना बिचारे कशी भांडून राहिली पाय व, दोघे मायलेकी आल्या. हा, मले म्हणते पटवारी, इले काय घेणं देणं चाललो हो मी पटवाऱ्याजवळ जाऊ का कुठेही जाऊ, इले कसा काय पत्ता लागला व? हा, तू सांगो निर्मलाबाई.
अमाय बाई, हो का? इले कसं माहित पडलं व?
काय माहित नालायक बाईले कसं माहित पडलं आणि कसं नाही तर.
साऱ्या गावाले सांग ना बा, साऱ्या गावाले सांग. सांग आता साऱ्या गावाले. हा, साऱ्या गावाले सांग. माहित पडलं, माहित पडलं, काय तर माहित पडलं तर नखरे नको करू बाई. हा, तुले सांगतो मी, रिपोर्टच देईन नाही तो त्या नावाचा. अहो शालू, एवढं बोलायची काही गरज नाही. हा, अहो तिचंही वावर होय ना, तिच्या नवऱ्याचंही वावर होय ना, मग तिले द्यावं लागन ना तुले अर्धे पैसे. मामी तुम्ही नका शिकू जे आम्हाला. आम्हाला काय करायचं काय नाही करायचं आणि तुम्ही नका शिकू. तुम्ही तुमच्यावाला घर सांभाळा आणि तुमच्या घरी जा, आमच्या मधात नका पडू, तुम्हाला सांगतो मी. हा बापा बापा, काय बोलणार पोट्टी आहे व, साऱ्याची उतरून ठेवते ही पोट्टी. हा, लयच बदमाश आहे ही पोट्टी खरंच. ह्या पोट्टीसोबत बोलायला नाही परवडत. राहू दे म्हणता, बोलू नको तिच्यासोबत, राहू दे.
अहो, अशीच आहे बदमाश ते. मग इथून हे करतो म्हणते, काय होईन काय नाही, कोणता नर्सिंग कोर्स, नर्सिंग कोर्स करता करता नवऱ्याले तिकडे ठेवते सासू सासऱ्याले. आणि एक दोन महिने नाही झाले लग्नाले, तिथं मायच्या घरून नर्सिंग करून राहिली. हा, पण बदमाश आहे का हे पोट्टी? हा, लय बदमाश आहे हे पोट्टी. इथंच इथंच येते ते राहिले पाहिजे मायच्या घरी. हा, गुनगुन गुनगुन करून राहिले बाई यावाल्यात. हा, काय गुनगुन कोण करून राहिलं काय माहित, काय करून राहिलं आणि काय नाही तर. मला तर वाटते ह्या बायाच सुलावून देत असन हे इले शकुनी बाईले. काय शालू, आम्ही नाही सुलावून देत वा. शालू, आम्ही सुलावून नाही देत बाई. हा, आम्हाला नाही येत तेवढेच काम सुलावून द्यायचे. हो ना तर काय. आणि त्या भासरा कसाही असो, दारू पिणारा असो, काही असो, इमानदार होता बाई तो वाला. दे तरी, तुम्हाला दे नाही का पैसे? हा, आम्ही डोळ्यानं पाहिलं ना तुले भांडतानी. किती वेळा भांडले होती ती पोरगी तर अंगावरच आहे सरे सरे. हे जिपरी, हा, हे शितली अंगावरच येते ना, आताही अंगावरच आली का काय तर काय माहित. तो तुझ्या भासरा इमानदारीनं पैसे दे बाई, हा, अर्धे इले. आणि हे पाय ना आता, हा, नवरा, शकुनी बाईचा नवरा मेल्याबरोबर 1 रुपया नाही दिला, दोन वेळा पैसे उचलले हिनं, दोन वेळा आले व शकुनी बाई पैसे.
माहित आहे माय, माहित आहे मले, पण आता काय करू? पटवाऱ्याजवळ गेली नाही का काल मी? आता इले कुठून माहित पडलं, कुठून नाही तर भांडाले आली माझ्या घरी, कायले गेली, कायले गेली. मग यायचं मला गुड बाहेर येईन ना बा. हा, काय आहे काय नाही तर मी जर गेली 10 वेळा तर इकडं जाऊ तिकडं जाऊ, मला कायले म्हणते 10 वेळा चकरा मारतं हिंट म्हणते, इकडं तिकडं म्हणते, काय होते म्हणते तुझ्याकडून.
काय होते म्हणजे? तू पैसे देत नाही तिले, हा? आणि तिले म्हणतो इकडे तिकडे जाऊही नको, हा? म्हणजे मग काय कर म्हणतो तिले, हा? म्हणजे तुमचंच का सर्व काही बायाचं तुमचंच? हा, तिथं जाऊ जाऊ त्या पटवाऱ्याजवळ बयास लढाचं भडाचं. सांगे मले हिचा राणीचा बाप, सांगे हो मले राणीचा बाप, राणीच्या बापाले सर्व गोष्ट माहित आहे. आता तिथंच राहते तहसीलमध्ये तर. हो, त्या मामाले काय माहित आहे भेंड? लय माहित आहे त्या मामाले. हो ना, का बायाकडे लक्षच ठेवत राहते का? हा, ते मामा निसते, हा, निसते बायाचे तोंड पाहत राहते का मामा ते? बदमाश तोंडे, हा, दोन छापाडी दिन ना ते आवल्या ठेवून. हा, जास्त शहाणपणा करून राहिली का वा? हा, तोंडाले येन ते बोलून राहिली, वयाचं नाही मानाचं नाही ते तिले घेणं देणं. हा, अशी उद्धट घोडी आहे हे. हा, म्हणून इथे येऊन बसली काय हो तू? हा, तिथं सास सासऱ्याच्या घरी नाही नी इथं मायच्या घरी, मायच्या घरी, मायच्या घरी इच्छा सत्यानाश करून राहिली आता. तुमची पोरगी नाही बसली का ती येऊन? हा, मी तर माझा नवरा आहे, सर्व आहे, सास सासरे आहे, मी काही नवऱ्याला सोडलं थोडी ना. हा, तुमची पोरगी येऊन बसली ना. हा, आणि माल जाते आता कॉलेजमध्ये, बिन घेणं ना देणं त्या कॉलेजमध्ये जाऊन. तुमचं माहित आहे ना कसं आहे आणि कसं नाही तर. सांगू राहिली मोठे मले म्हणते, मी काही नवरा नाही सोडला काही. आणि मी इथे येऊन बसली तर मामाला सपोर्ट करणारच आहे. हा, येईन मी इथं राहिले. आता माझ्या घरावर मी स्लॅब टाकून राहिली, ती येईन राहिले. तुम्ही मायाजवळ माझ्या नवऱ्याला घेऊन येतो इथं राहिले. काय म्हणता मग तुम्ही? हा, काय म्हणून राहिले तुम्ही?
ये, नाही तर काही कर, आम्हाला काय घेणं देणं चाललं तू वाला? हा, आम्हाला काय करावं लागते? माय पोरीचं काय कडून राहिली व? हा, माय पोरगी त्यासारखी असती ना तर तिले चांगली काढली असती मी. हा, त्या मायनं तुले जास्तच याच्यावर ठेवलं लाडून, म्हणून अशी आहे उड्डट घोडी.
तू मला पैसे अर्धे देत का नाही देत मला एवढं सांग फक्त, बाकी काही सांगू नको.
नाही देत म्हटलं ना, नाही देत. मी ना विहिरीले पैसे लावले, मी एकही रुपया देत नाही. ना काय विहिरीले लावले व? हे काय बाई सांगते खोटारडी, विहिरीले लावले हिनं पैसा. हा, माहित नाही का? विहिरीले लावले म्हणते, विहीर सरकारची स्कीम. आणि ते काय रे विहिरीले पैसे लावते व? हा, हे पहिलेच म्हणे माझ्याजवळच माझ्या घरी आली होती किती वेळा, कायले करावं बाई विहीर, माझ्या तर तीन तीन पोरीस आहे, कायले करावं बाई विहीर, मला काही गरज नाही, असं माझ्याजवळ किती वेळा म्हटलं होतं ना शाले. म्हणलं असन, म्हणलं असन, मग काही झगडे लावतो का आमच्या मंदात आता तू म्हणलं म्हणून? आय मामी, अंता मामी, आमचं आम्ही पाहून घेऊ, तुम्हाला काही घेणं नाही की आमच्या लफड्यात काही पडू नका तुम्ही, तुम्हाला सांगतो मी. नाही तर काय करशील व तू? हा, नाही तर काय करशील व? जास्त चर्रक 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 करून राहिली तोंडाले वरपे.
नाही, आता त्या पटवाऱ्याजवळ जास लागन अजून डबल मले. आणि त्या पटवाऱ्याची कंप्लेंट देतो, त्या कोतवालींची कंप्लेंट देतो आणि सर्व हे अशी सारखी सुधी येणारच नाही बाई जाग्यावर, अशी येणारच नाही, हे देणारच नाही. त्याले म्हणतो सरळ सरळ का मायवालं तू मले माय अर्ध्या खात्यात पैसे टाकत जा, माय अकाउंट नंबर जोडून, आणि इथंवाले इथले देत जा. मला काही इले बेमान व्हायचं नाही आणि मला काही मायवाले नुकसान करायचं नाही. मला मायवालं पाहिजे, इथं इले पाहिजे. हिनं बरोबर याच्यासाठी नाव चढवलं मायचं, ह्या ह्या पोटवाडीनं त्याच्यासाठी चढवलं मायचं नाव. हा, माय मायचं नाव, माय मायचं नाव, असं कसं हिच्या मायचंच नाव चढलं आणि माया माणसाचं नावच नाही? जिवंतपणी असतानाच नाव कटलं माय माणसाचं, असं कसं कटलं वा?
तुला नाही ना वा बाई, अरे मोठी आहे, काही समजते तरी तुले? हा, केस पिकले पण काही समजत नाही. कटलं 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 करतं नुसतं. नाव तरी कटलं होतं का मोठे बाबाचं? आहे ना मोठे बाबाचं नाव, पण खाली आहे, मायचं पहिले आहे समोर खातेदारक म्हणून.
हो, तर कसं काय आहे त्या मायचं नाव पहिले, कसं काय आहे? हा, तू ना घोळ करून ठेवला ना त्या पटवाऱ्यासोबत, तू ना घोळ करून ठेवला ना, हा, म्हणून तर मारलं त्या मायचं नाव. नाही तर असं कसं कानून कायद्यामध्ये सांगू राहिली हो, मी मोठी असल्यावर माई आली पाहिजे होतं ना नाव माया नवऱ्याच्या खाली. तुम्ही माय होय का माया नवऱ्याची बायको?
ऐ घुबड तोंडे, काही बोलतो का मॅट उतराचे? हा, काही बोलतो का? हा.
काय काही बोलून राहिली हो? हा, माय नवऱ्याचं नाव होतं ना सगळ्यात पहिले, करता म्हणून माय नवऱ्याचं नाव होतं ना, मग त्याची बायको पाहिजे होती ना. त्याची बायको कोण होय? तू होय का मी होय?
अहो, तर माईचा नवरा पहिले मेला म्हणून चढलं नाव.
चढलं तर मग पैसे दे ना मग आता अर्धे. हा, त्या मायचं चढलं म्हणून सारखा त्या मायचंच होय का? माय काहीच नाही होय का? त्या मायचं नाव चढलं म्हणून ती मायको मायच मालकीन झाली का आता?
काय देतो जा, काय करतो तुले करून घे, कुठं जात आहे तिथं जा, किती काय फिरशील तरी काही नाही होत आता. आणि झालं ना मामाचं नाव चढलं ना, नाही देत जा, काय करतो कर. मी इथं देत नाही बाई तुले, एकही रुपया देत नाही. माझ्या खात्यात पैसे आले, मी तुले एकही रुपया देत नाही. काय करतो तू करत बस, जा. चाल हो शितले घरी, चल. ह्या बाईच्या मागं लागायला परवडत नाही, चल.
काय हो बिचारे, आता भांडण करून काय फायदा आहे का हो? असा किती भांडण करावं या बाईसोबत? हा, दोघेचे दोघे आल्या बरं, मी नाही गेली नाही, याच आले माझ्या घरी. कायले गेली पटवाऱ्याजवळ, कायले गेली पटवाऱ्याजवळ, यायले काय घेणं देणं चाललं हो मायवाला?
मी कोणाही जवळ जाऊ? हा, यायले काय करावं लागते मायवाला? हा, तिथून आली भांडण. माय पोरग घरी नाही आहे. हा, बरोबर पाहिलं त्या पोट्टीनं का श्यामदादा बाहेर गेला म्हणून लगेच आली ते.
नाही नाही, तुला करावंच लागते बाई. हे असे तुला पैसे देत नाही ते. हे कारण ते आज विहिरीचं सांगितलं, उद्या आले ना तर अजून कोणते कारण, तिथं नियतच नाही आहे द्यायची, ते काही तुले देणारच नाही आता पैसे. माया अकाउंटमध्ये आले ते पहिले अनपड बाई आहे, माया अकाउंटमध्ये आली, माया अकाउंटमध्ये आले, माया अकाउंटमध्ये आलेच करणार आहे ते. ते देणार नाही आहे तुला पैसे. हो ना, नाही नाही, देतच नाही शकुनी बाई, तुला नाही देणार ते आता. मला माहित आहे ना ते देत नाही म्हणून. ते बाई लय अज्जात आहे, ते नाही देत तुला पैसे. तू नाही का त्या पटवारीची कंप्लेंटच दे आता त्याले सरळ सरळ म्हणे, अगर तू ना माय नाव चढवलं हा तर बरं, मी अर्धे पैसे तू तर देतच म्हणा अर्धे पैसे, पण तू न चढवलं तर बरं म्हणा त्या पटवारीले, आणि नाही तर मग अर्धे तिच्या खात्यात टाकत जा म्हणा, अर्धे माया खात्यात, माया वाटणीचे मला देत जा म्हणा, तिच्या वाटणीचे तिले देत जा म्हणा, असं सांगते ते. आणि नाही ऐकत नसन तसा तर त्याची कंप्लेंट दे बा. त्यानं करून ठेवलं ना एवढा गोटा ह्या पोट्टीनं त्या पटवाऱ्यानं. राणीचा बाप सांगे मला तरी पण, पण असं वाटते का जाते बा आता ते बहिणीचे नाव उडवायचे होते ना ते वाल्या नंदेचे नाव, तर त्या कामासाठी जात असं म्हटलं, असं वाटे ना. ते बहिणीचे नाव काढायचे होते, बहिणीचे नाव काढायचे होते बा, त्याच्या सायना सायना करे का नाही, तर असं वाटे का त्याच्यासाठी होय. ह्या पोट्टीनं असं घोड केलं म्हणून माहित नाही. हा, तरी हे पोट्टी पटवाऱ्यासोबत लय वेळा दिशे, हा त्या ऑफिसमध्ये त्याच्यावाल्या लय वेळा दिशे. हा, हे मायचं नाव चढून घेतलं होईना, पैसे देऊन चढून घेतलं.
तसं नाही तर कसं बिचारे, तसंच केलं आता. आता काय करू, भांडू भांडू किती भांडणार आहे हो? रोजचे झगडे करणार आहे का? नाही देत म्हणल्यावर काय करतो आता तू सांग बरं, सांग काय करतो?
जाऊ दे, लढू नको, लढू नको बरं. काय घेऊन घेऊन काय घेणार ते? तू कर ना, तू कर, जाय याच्याजवळ जाय तू, त्या तहसीलदाराजवळ बी एक अर्ज दे आणि तिथं कंप्लेंट दे याचीवाली, यायचं नाव कसं काय हिचं आलं बा म्हणून.